<clears throat> चलो, नमस्कार सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या laksh academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आणि मराठीच्या या मराठीच्या या सेशनमध्ये. ओके, लक्षात घ्या बाळांनो, याच्या अगोदर आपण <clears throat> याच्या अगोदर आपण जो आद्य शिलालेख आहे तो आद्य शिलालेखाबाबत आपण सर्व गोष्टी बघितलेल्या आहेत. म्हणजे मराठी भाषेतील कोणता आद्य शिलालेख आहे, मराठी भाषेतील दुसरा शिलालेख कोणता, मराठी भाषेतील तिसरा शिलालेख कोणता, मराठी भाषेतील चौथा शिलालेख कोणता. ओके ओके चलो ठीक आहे. हा, सर्वांना या गोष्टी पाठीमागच्या लेक्चरमध्ये क्लिअर झाल्या असतील की आद्य शिलालेख कोणता आणि आद्य ग्रंथ कोणता याच्याविषयी तुम्हाला बरंचसं माहिती झालेलं असेल. ओके, आता पुढे जे बघायचं आहे बाळांनो, थोडक्यात आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून पुढचा जो घटक बघायचा आहे तो लिपी बघायचा आहे. ओके, काय बघायचं आहे? लिपी. बघूया बाळांनो, लिपी म्हणजे काय या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. लिपी म्हणजे काय, लक्षात घ्या. लिपीची व्याख्या आहे आवाजांच्या किंवा ध्वनींच्या. बघा, आपले आवाज आहेत, आपण वर्ण कशाला म्हणतो तर आपल्या मुखावाटे निघणारे मूल ध्वनी याला आपण काय म्हणतो बाळांनो, वर्ण असं म्हणतो. पण हे वर्ण जे आहेत ते हवेत विरघळून जातात. मग हे जे आपल्या मुखावाटे वर्ण बाहेर पडलेले आहेत, आवाज बाहेर पडलेले आहेत, ध्वनी बाहेर पडलेले आहेत, जर यांना लिखित स्वरूपात ठेवायचं असेल तर त्याचं लिखाण करणं खूप महत्वाचं आहे. मग त्याच्यासाठी आवश्यक काय आहे तर आवश्यक आहे ते म्हणजे तुमची लिपी आवश्यक आहे. ओके, पीडीएफ मध्ये लिहिलं तसंच येत आहे सर. हा, तशीच पीडीएफ देतो ना तुम्हाला. ओके, जसं लिहिलेलं आहे तशीच तुम्हाला पीडीएफ देईल. ओके, विचार ना बेटा. Okay okay, can I ask a question? A question नसते, क्वेश्चन नसतो. ओके चलो ठीक आहे, विचारा बेटा. बघा, लिपी म्हणजे काय या ठिकाणी सांगतो. आवाजांच्या किंवा ध्वनींच्या सांकेतिक खुणांना आपण जे लेखन करतो त्याला आपण काय म्हणतो बाळांनो, लिपी असं म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो, लिपी असं म्हणतो. ही साधी सोपी व्याख्या आहे. त्याला आपण काय म्हणतो बाळांनो, लिपी असं म्हणतो. आपल्या ज्या आवाजाच्या किंवा ध्वनींच्या ज्या सांकेतिक चिन्ह आहेत, ज्या सांकेतिक खुणा आहेत, त्यांना आपण रोहित सर शिकवलं. रोहित सर नाहीये, बिराजदार सर कसले शिकवतात जीके, एक नंबर आहेत. ओके, हा ठीक आहे, लक्षात घ्या. तुमच्या काही कन्सेप्ट असेल तर शेवट, तुमचं काही विचारात असेल तर शेवट विचारूया. ओके चलो ठीक आहे. हा, लक्षात घ्या, आवाजांच्या किंवा ध्वनींच्या सांकेतिक खुणांना आपण जे लेखन करतो त्यास आपण काय म्हणतो बाळांनो, लिपी असं म्हणतो. हे तुम्हाला बेसिक माहित आहे. लक्षात घ्या, त्याची वैशिष्ट्य आपल्याला काय बघायची आहेत, काय करायचे आहे, त्याची वैशिष्ट्ये आपल्याला बघायची आहेत.
बघा पहिलं वैशिष्ट्य काय आहे, लिपी हा शब्द लीप, लक्षात घ्या रे, लिपी हा शब्द, लिपी हा जो शब्द आहे, लिपी हा जो शब्द आहे, हा लिपी हा शब्द लीप या संस्कृत धातूपासून तयार झालेला आहे. लिपी हा शब्द, लिपी हा शब्द लीप या संस्कृत धातूपासून लिपी हा शब्द तयार झालेला आहे. ओके, आणि दुसरा एक आहे बाळांनो लिह. लीप वेगळं आणि लिह वेगळं, लक्षात घ्या रे. लिह म्हणजे काय, तर लिह या संस्कृत धातूचा अर्थ होतो कोरून लिहिणे. काय होतो बाळांनो अर्थ त्याचा? कोरून लिहिणे असा त्याचा अर्थ होतो. ओके, चलो नेक्स्ट पुढचं बघा. लिपी म्हणजेच भाषेचे लेखन किंवा भाषा लिहिणे होय. लिपी म्हणजे काय बाळांनो? भाषेचे लेखन किंवा भाषा लिहिणे म्हणजेच काय आहे? लिपी. I am P हे जे आहे हे I am P आहे. ओके, I am P आहे. चित्रलिपी ही लिपीची पहिली अवस्था मानली जाते. जी चित्रलिपी आहे बघा, पूर्वीच्या काळी असं नव्हतं टायपिंग वगैरे काय किंवा टंकलेखन वगैरे काय नसतं. ओके, त्याच्यामुळं चित्रलिपी ही लिपीची पहिली अवस्था मानली जाते. लिपीचा वापर आपण, या लिपीचा वापर जो आहे तो आपण कशासाठी करतो, तर लिखाणासाठी करतो किंवा लिहिण्यासाठी करतो. लिपीचा शोध लागल्यामुळे लिखाण शक्य झाले. हा प्रश्न विचारलेला आहे रे. लिपीचा शोध लागल्यामुळे काय शक्य झालं, तर लिपीचा शोध लागल्यामुळं लिखाण शक्य झालं आहे. ओके, ठीक आहे. <clears throat> आता लक्षात घ्या, आता या लिपीचाच अर्थ, ओके पुढं आता या लक्षात घ्या, या या लिपीचा काय काय अर्थ आहे लक्षात घ्या रे. हे लिपी म्हणजे <clears throat> लिपी म्हणजे माखणे. ओके, लिप याचा अर्थ माखणे होतो, लिंपणे असा सुद्धा होतो, सारवणे असा सुद्धा होतो. ओके, लिप या शब्दाचा अर्थ काय होतो? माखणे, लिंपणे, सारवणे, लिहिणे असा सुद्धा होतो लिप. ओके, बघा माखणे, लिंपणे, सारवणे आणि लिहिणे असा सुद्धा याचा अर्थ होतो. लिह म्हणजे काय, तर लिखाण करणे. ओके, नेक्स्ट ही त्याची वैशिष्ट्य बघितली आहे. लिपी म्हणजे भाषेचे लेखन किंवा भाषा लिखाण होय. चित्रलिपी ही चित्रलिपी ही लिपीची पहिली अवस्था म्हणजे तो लिपीचा वापर आपण लिखाणासाठी करतो आणि लिपीचा शोध लागल्यामुळे आपल्याला काय शक्य झालं आहे? लिखाण शक्य झालेलं आहे. ओके, आता लक्षात घ्या, भारतातील काही लिप्या बघायच्या आहेत आपल्याला. आपल्याला काय बघायचं आहे? भारतातील काही लिप्या बघायचं आहे. ओके, ठीक आहे, भारतातील काही लिप्या बघायचं आहे. लक्षात घ्या, भारतातील लिप्या का बघायच्या आहेत? कारण का आपली लिपी सुद्धा भारतातल्या एका लिपीपासूनच तयार झालेली आहे. आपली लिपी जी आहे ती देवनागरी लिपी आहे आणि देवनागरी लिपीमध्ये आपण ज्या भाषा आहेत त्याच्यामध्ये आपली मराठी आहे, मग त्याचा आपल्याला व्याकरणाचा अभ्यास करायचा आहे. ओके, लिप्या, लिपी हा शब्द <clears throat> लीप या संस्कृत धातूपासून तयार झालेला आहे. याचा अर्थ येतो लिहिणे, ओके, रंगवणे, सारवणे किंवा माखणे असा अर्थ येतो, अर्थ येतो म्हणतोय. ओके ओके आणि लीप या शब्दापासून तयार काय झालेला आहे? लिपी. काय तयार झालेला आहे? लिपी हा शब्द तयार झालेला आहे. आणि हा काय आहे? संस्कृत मधला आहे. हा काय आहे? संस्कृत मधला आहे. ओके, भारतातील काही लिप्या बघूया. आता ही भारतातील सर्वात प्रथम आणि पहिली लिपी मानली जाते, ज्याचं नाव आहे ब्राह्मी लिपी. I am P रे बाळांनो, बघा काय आहे या ठिकाणी, जी भारतातील सर्वात प्रथम लिपी जी मानली जाते ते ब्राह्मी लिपी आहे. लक्षात घ्या रे, भारतातली सर्व लिपींची जननी, लक्षात घ्या, ही जी ब्राह्मी लिपी आहे हिला जननी, सर्व जेवढ्या बी भारतात लिपी आहेत त्यांची जननी म्हणलं जातं. जननी म्हणजेच काय, तर जननी म्हणजेच माता, जननी म्हणजेच आई, ह्या वेगळ्या आहेत, किंवा जन्मदाती. ही अशा प्रकारची लिहिलेली आहे. हा, लिपी हा शब्द अनेक वचनी आहे, या कारांत होतो, ई कारांत या कारांत होतं बाळा. हा अमोल, ई कारांत स्त्रीलिंगी नामाचे या कारांत अनेक वचन होतं. हा ते मी पुढे सांगेल बाळांनो. ही जी आहे ही ब्राह्मी लिपी आहे, लक्षात घ्या रे बाळांनो. ही ब्राह्मी लिपी अशा प्रकारे लिहिली जात होती. ही जी ब्राह्मी लिपी आहे ही अशा प्रकारे लिहिली जात होती. इथं पण आहे बघा, ही दगडावरती लिहिलेली आहे. ही जी लिहिलेली आहे ही काय आहे? ब्राह्मी लिपी आहे. आपल्याला ते काय समजत नाही, पण अशा प्रकारे ती लिपी लिहिलेली आहे. ओके, सर्व लिपींची जननी असं म्हणतात. लक्षात घ्या, ब्राह्मी लिपीला आर्यांची लिपी सुद्धा म्हटलं जातं. ब्राह्मी लिपी जी आहे तिला आर्यांची लिपी असं म्हटलं जातं. कारण का, ब्राह्मी लिपी साक्षात ब्रह्मदेवाने लिहिलेली आहे असं म्हटलं जातं, अशी आख्यायिका आहे. ब्राह्मी लिपीलाच बंबी लिपी सुद्धा म्हटलं जातं किंवा बांबी लिपी सुद्धा म्हटलं जातं. ब्राह्मी लिपीलाच बंबी किंवा <clears throat> बांबी सुद्धा म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. ही आहे आपली ब्राह्मी लिपी. तिच्याविषयी थोडंसं वैशिष्ट्य बघूया. ओके, लक्षात घ्या रे. बघा ब्राह्मी लिपी, ब्राह्मी लिपीला बंबी असं सुद्धा म्हटलं जातं. ब्राह्मी लिपीला काय म्हटलं जातं? बंबी असं सुद्धा म्हटलं जातं. ओके, ठीक आहे. बघा ही जी लिपी आहे ही आर्यांची लिपी म्हटलं जातं. कुणाची लिपी आहे बाळांनो? आर्यांची लिपी म्हणून ओळखलं जातं. ब्राह्मी लिपीला सर्व लिपींची जननी असं सुद्धा म्हटलं जातं. बाळांनो जेवढं परीक्षेला महत्वाचं आहे मी तेवढंच घेतलेलं आहे. काही पार्ट याच्यामधला मी जो डिटेल्स मध्ये आहे, डीप मध्ये आहे, जो कंबाईनला वगैरे किंवा राज्यसेवेला महत्वाचा आहे तो मी या ठिकाणी कट केलेला आहे. पोलीस भरतीचा अभ्यासक्रम डोळ्यासमोर ठेवूनच मी हे घेतलेला आहे, कारण का तुम्हाला थोडं द्यायचंय, कारण का रात्र रात्र छोटी आणि सोंगे फार असलेला आहे. पंचवीस तारखेपासून किंवा पुढच्या महिन्यामध्ये जर फॉर्म निघाले तर तुमच्याकडे दोन ते तीन महिने आहेत फक्त. त्याच्यामुळं जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे तेच देणं मला आता सोयीस्कर वाटतंय. ओके, चलो ठीक आहे. ब्राह्मी लिपी ही प्रथम लिपी मानली जाते, अगदी बरोबर आहे. चलो ओके, लक्षात घ्या. आर्यांची लिपी म्हणलं तर कोणती आहे बाळांनो? ब्राह्मी लिपी. सर्व लिपींची जननी म्हणलं तर कोणती लिपी सांगायची तुम्हाला? ब्राह्मी लिपी सांगायची आहे. ओके, लक्षात घ्या. या ब्राह्मी लिपीला साक्षात ब्रह्मदेवाने लिहिलेलं आहे असे म्हणतात, आपल्याला काही माहित नाही, लिहिलेलं असं म्हणतात. ओके, बघा, प्रथम भारतामध्ये प्रथम तिचा सिंधू नदीच्या काठी, बघा सिंधू नदीच्या काठी इंडस या ठिकाणी, सिंधू नदीच्या काठी इंडस इंडस या ठिकाणी त्याचा प्रथम प्रसार झालेला आहे. सिंधू नदीच्या उत्तर भारतामध्ये बघा, प्रथम भारतात सिंधू नदीच्या काठावर इंडस या ठिकाणी ते ब्राह्मी लिपी पहिल्यांदा काय झालेली आहे, त्या लिपीला अवगत असणारे लोक त्या ठिकाणी पहिलेच आलेले आहेत. बघा, प्रथम याचा उत्तर भारतात प्रसार झाला व नंतर दक्षिण भारतात. ओके, आता लक्षात घ्या, या दक्षिण भारतातल्या चार जर भाषा सोडल्या, या ब्राह्मी लिपीतील चार जर भाषा सोडल्या, कन्नड, तेलुगू, तमिळ आणि मल्याळम, तर या बाकीच्या ज्या आहेत उत्तर, पूर्व आणि दक्षिण भागातील या सर्व ज्या लिपी आहेत त्या ब्राह्मी लिपीच्याच काय आहेत बाळांनो, प्रोडक्ट आहेत किंवा ब्राह्मी लिपीपासून तयार झालेल्या लिपी आहेत. ओके, इंडस या ठिकाणी अगदी बरोबर. लक्षात घ्या, हे खूप महत्वाचं आहे. इथं प्रथम उत्तर भारतात प्रसार झाला व नंतर दक्षिण भारतात, पण दक्षिण भारतातल्या एक कन्नड, दुसरी तेलुगू, तिसरी तमिळ आणि चौथी मल्याळम, या जर दक्षिण भारतातल्या म्हणजे द्राविडियन गटातल्या चार जर भाषा सोडल्या तर उत्तर भारत, पूर्व भारत आणि पश्चिम भारत याच्यामध्ये जेवढ्या पण लिपी आहेत त्या सर्व लिप्या या ब्राह्मी लिपीचेच काय आहेत, प्रोडक्ट आहेत आपल्याला असं म्हणावं लागेल. ओके, चलो ठीक आहे. जेवढं महत्वाचं आहे तेवढंच घेतलेलं आहे. याची भरपूर माहिती आहे, आणखीन भरपूर माहिती आहे, पण तुम्हाला त्याची आवश्यकता नाहीये. जेवढं महत्वाचं आहे परीक्षेला तेवढं तुम्हाला मी काय केलेलं आहे, दिलेलं आहे. हो हो, तलाठी भरतीला पण हे महत्वाचं आहे. क्लास थ्री साठी सर्वात महत्वाचं आहे बघा, क्लास थ्री साठी सर्वात महत्वाचं आहे. ओके, नेक्स्ट पुढे बघा खरोष्टी लिपी. पुढची जी लिपी आहे खरोष्टी लिपी. ओके, याच्यावरती थोडासा प्रश्न आलता म्हणून थोडंसं याला मी काय केलेलं आहे, डिटेल्स मध्ये घेतलेलं आहे. ओके, लक्षात घ्या, पुढची जी लिपी आहे ती खरोष्टी लिपी आहे. ओके, हा आता लक्षात घ्या, ही खरोष्टी लिपी ही ब्राह्मी लिपीपासून तयार झालेली नाहीये. थोडंसं लक्ष द्या बाळांनो, कमेंट करू नका. ही ब्राह्मी ब्राह्मी लिपीपासून ही खरोष्टी लिपी तयार झालेली नाही. ही ही जी खरोष्टी लिपी होती ही कुशाण राजाची होती. कुणाची? कुशाण राजा.
हा कोणाची होती? कुशाण. याचा जो प्रांत होता तो कंधार प्रांत होता. कुठला बाळांनो? कंधार प्रांत. थोडं लक्षात द्या रे. या कंधार प्रांतामध्ये कुशाण नावाच्या राजाचं राज्य होतं आणि त्याच्या राज्यामध्ये जी भाषा बोलली जात होती ती होती खरोष्टी लिपी. सॉरी, त्याची जी लिपी होती ती काय होती? खरोष्टी लिपी. खरोष्टी लिपी याप्रमाणे आहे. ओके, खरोष्टी लिपी जी आहे ती अशा प्रकारे लिहिली होती. ही बाळांनो गाढवाच्या काताड्यावर, जे गाढवाचं कातड आहे, पाठीवरचं कातड, त्याच्यावर लिहिली जात होती. लक्षात घ्या रे, ही गाढवाच्या कातड्यावरती लिहिली जात होती आणि लिहिताना ती गाढवाच्या ओठासारखी लिहित होती. बघा, लिहिताना ती गाढवाच्या ओठासारखी लिहित होती, म्हणूनच या खरोष्टी लिपीला गांधारी, या खरोष्टी लिपीला गांधारी या नावाने सुद्धा ओळखलं जात होतं. थोडंसं लक्ष द्या रे. हा बघा मी काय सांगतोय ती, ही गाढवाच्या ओठासारखी उलटी लिहिली जात होती आणि लिहिली कशात होती तर गाढवाच्या कातड्यावरती ती लिहिली जात होती, गाढवाच्या ओठासारखी उलटी लिहिली जात होती, म्हणून तिला काय म्हणत होतं? गांधारी या नावाने सुद्धा ओळखलं जात होतं. फक्त याच्यावरती प्रश्न आलेला आहे की खरोष्टी लिपीला दुसरं नाव काय, तर खरोष्टी लिपीला गांधारी लिपी असं म्हणतात. गाढवाच्या ओठासारखी कोणती लिपी लिहिली जात होती तर खरोष्टी लिपी ही गाढवाच्या ओठासारखी लिहिली जात होती. थोडंसं महत्वाचं आहे या ठिकाणी लक्षात घ्या. स्क्रिप्ट प्रकार जो आहे तो <clears throat> script प्रकार प्रकार जो आहे तो काय आहे? अबुगिदा. ओके, या या लिपीचा जो आहे तो. ओके, कालावधी काय आहे बघा, इसवी सन चौथे शतक ते इसवी सन पूर्व तिसरे शतक याच्यामध्ये ही लिहिली जात होती. आता लक्षात घ्या, हिची जी दिशा आहे ती उजवीकडून डावीकडे, बरोबर आहे. लक्षात घ्या, ही लिहिली जात होती कशी तर उजवीकडून, म्हणजे इकडून इकडून, आपली जशी देवनागरी आहे त्याच प्रकारची ही सुद्धा भाषा लिहिली जात होती. ओके, लक्षात घ्या, ही भाषा जी आहे ती गांधारी, प्राकृतिक, पाली, साका आणि संस्कृत, म्हणजे इतर सुद्धा भाषामध्ये होते. गांधारीलाच गांधारी प्राकृतिक, गांधारी पाली, गांधारी साका आणि गांधारी संस्कृत अशी सुद्धा याच्यामध्ये काय होते, प्रकार होते. ओके, चलो ठीक आहे. नेक्स्ट, खरोष्टी लिपीविषयी आपण थोडंसं माहिती बघूया. लक्षात घ्या, खरोष्टी लिपी ही कुशाण नावाच्या राज्याची लिपी होती. सॉरी, कुशाण आहे तर कुशाल झालं या, कुशाण. ओके, कुशाण राज्याची लिपी होती. तिचा प्रांत कोणता होता तर हे जे वरचा अफगाणिस्तान, असा जो गुजरातच्या वरचा अफगाणिस्तान जो पाकिस्तानचा शेवटचा इखल्याकडचा जो भाग आहे का वायव्य साईडचा, त्या ठिकाणी कंधार प्रांत होता. ओके, तिथं कोणता प्रांत होता? कंधार प्रांत होता.
कोणता प्रांत होता? कंधार प्रांतामध्ये ती बोलली जात होती. लक्षात घ्या, खरोष्टी लिपीलाच गांधारी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. खरोष्टी लिपीला कोणत्या नावाने ओळखलं जातं? गांधारी, कारण का ती गाढवाच्या ओठासारखी उलटी लिहिली जात होती. अं, जयश्री उद्या, जयश्री पाटील, ग्रामरचा टॉपिक केव्हा सुरू कराल? हा ग्रामरचाच भाग आहे बेटा, हा याच्यावरतीही प्रश्न येतो. हा मराठी ग्रामरचाच भाग आहे. याच्यानंतर ना मी वर्णमाला घेईल उद्याच्याला. हा मी तुम्हाला तसे सांगेल सुद्धा, मी उद्याच्याला काय घेईल? वर्णमाला घेईल. वर्णमालेवरती मॅरेथॉन घेईल पूर्ण. ओके, वाटलंच तर मी उद्या मराठी ग्रामरवरती पूर्ण एक मॅरेथॉन लेक्चर घेईल तीन ते चार तासाचं. ओके, वर्णमाला संपूर्ण घेऊया आपण, काळजी करू नका. तुमचा अभ्यासक्रम संपूर्ण तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करून द्यायची जबाबदारी माझी व्यवस्थितरित्या, भले मला तुम्हाला तीन तीन तास का घ्यायचं होणार. ते गांधारी नाहीये, ते गंधारी झाली बाळा, हे गांधारी आहे. ओके चलो, हा लक्षात घ्या, काळजी करू नका. जरी फॉर्म निघाले तरी मी इथूनच तुमच्यासाठी तीन तीन तास लेक्चर घ्यायला तयार आहे. मॅरेथॉन लेक्चर घेऊन तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करून देईल, काळजी करू नका. ओके चलो, हा आता प्रतीक्षाला व्हिडिओ अडकायला लागला का? तर ते टाइमपास करत आहेत तुम्ही. ओके चलो ठीक आहे, असो. बघा, ती गाढवाच्या ओठासारखी लिहिली जात होती. ती कशी लिहिली जात होती? गाढवाच्या ओठासारखी लिहिली जात होती. चलो, पुढची जी लिपी आहे ती बाळांनो मोडी लिपी. पुढची जी लिपी आहे ती आहे मोडी लिपी. ओके, मोडी लिपी जी आहे ही मोडी लिपीतली बाराखडी आहे बाळांनो. मोडी लिपीतली काय आहे? बाराखडी आहे. थोडीशी आपल्यासारखी आहे बघा. म्हणजे फार पूर्वी फार पूर्वी आपले आजोबा किंवा पंजोबा मोडी लिपीत साईन करायचे बघा, मोडी लिपीत साईन करायचे, म्हणजे तू ओळख ओळखू येत नव्हती. ती जी आहे ती काय आहे? मोडी लिपी आहे. ओके, या मोडी लिपीलाच बाळांनो लक्षात घ्या रे, या मोडी लिपीलाच आपण म्हणतो, या मोडी लिपीलाच धाव लिपी, या मोडी लिपीलाच धाव लिपी असं सुद्धा म्हटलं जातं. लक्षात घ्या, ही काही काळ मुरुड घालून ही काही काळ मुरुड घालून लिहिली जात होती, काही काळ मुरुड घालून लिहिली जात होती, म्हणून तिला मोडी लिपी असं म्हणतात. जास्त डिटेल्स काही गरज नाहीये. बघा, मोडी लिपी, मोडी लिपीला पहिलं दुसरं नाव आहे, मोडी लिपीला धाव लिपी सुद्धा म्हटलं जातं. काही काळ अक्षरांचे पाय मोडून लिहिले जात होते. काही काळ अक्षरांचे, बघा हे अक्षरांचे हे अक्षरांचे पाय मोडून लिहिले जात होते. काही काळ अक्षरांचे पाय मोडून लिहिले जात होते, म्हणून तिला आपण काय म्हणतो? मोडी.
काही काळ ती मुरुड घालून, बघा मुरुड घालून मुरुड घालून काही काळ ती लिहिली जात होती, म्हणून त्याला आपण काय म्हणतो, मोडी लिपी सुद्धा म्हटलं किंवा धाव लिपी सुद्धा म्हटलं जातं. नेक्स्ट, पुढची जी आहे ती आपली देवनागरी लिपी. पुढची जी आहे ती काय आहे आपली देवनागरी लिपी आहे. आता देवनागरी लिपी या ठिकाणी तुम्हाला मी दाखवलेली आहे बघा, इथं आहे देवनागरी लिपी. आता लक्षात घ्या, जे अखंड अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये सुद्धा किंवा त्यांच्या पूर्वी त्यांच्या पूर्वी सुद्धा या देवनागरी लिपीचा वापर फार मोठ्या प्रमाणात केला गेलेला आहे. देवनागरी लिपी जी होती ती अशा प्रकारची होती. ओके, शाहू महाराजांच्या काळामध्ये सुद्धा देवनागरी लिपीचा वापर फार मोठ्या प्रमाणात होतो होत होता. ओके, लक्षात घ्या, देवनागरी लिपी जी आहे ती देवनागरी लिपी अशा प्रकारे तुम्हाला होती. ओके, देवनागरी बद्दल थोडीशी माहिती घेऊया. देवनागरी लिपी बघा, देवनागरी लिपीला सुद्धा आर्यांची लिपी असं म्हणतात. देवनागरी लिपीला सुद्धा आर्यांची लिपी असं म्हणतात. कारण का लक्षात घ्या, जे आर्य जे लोक होते जे आर्य जे लोक होते ते धिप्पाडच्या धिप्पाड होते, देखणे होते. आणि लक्षात घ्या, आर्य या पृथ्वी तलावरती पहिली अशी मानवजात होती की ती एका समूहानं राहत होती. बघा मी काय सांगतोय ती, आर्य जी लोक होते ते अशी एक समूह सजीव मानुष्याची जात होती की ती एका समूहाने राहत होते, एका वस्तीमध्ये राहत होते, एका नगरामध्ये राहत होते आणि ते दिसायला धिप्पाड आणि देखणे होते. मग लक्षात घ्या, काही कालांतरामध्ये काय झालं की त्यांचे वेगवेगळे गट पडले गेले, त्यांची वेगवेगळी विभागणी झाली आणि त्यांच्यामध्ये ते लढाया सुरू करत होते. लढाया त्यांच्यामध्ये लढाया सुद्धा होत होत्या. म्हणजे लक्षात घ्या, आर्य जे लोक होते ते स्वतःला धिप्पाड आणि देखणे असल्यामुळे स्वतःला ते देव मानत असत आणि देव मानत असल्यामुळं ते एका समूहानं राहत असत, एका वस्तीत राहत असत, एका वस्तीत म्हणजे ते एका नगरात राहत असत. स्वतःला देव मानत होते आणि एका नगरात राहत होते, म्हणून आर्यांची जी लिपी होती ब्राह्मी लिपीपासून त्यांनी तयार केलेली, तिला आपण देवनागरी लिपी असं म्हणतो. तिला आपण काय म्हणतो बाळांनो, देवनागरी लिपी असं म्हणतो. म्हणून आर्यांची लिपी ही काय आहे बाळांनो, देवनागरी लिपी. काय आहे? आर्यांची लिपी ही देवनागरी लिपी आहे. बघा, देव मानत असत आर्य जे आहे ते स्वतःला काय मानत असत, देव मानत असत. ते एका नगरात राहत असत, ते एका नगरात राहत असत, उंच देखणे धिप्पाड होते. आणि सर्वात महत्वाचं प्रश्न ज्याच्यावरती येतो की देवनागरी लिपीलाच कोणत्या नावाने ओळखलं जातं, तर देवनागरी लिपीला बाळबोध या नावाने सुद्धा ओळखलं जातं. नोटिफिकेशन आलं नाहीये का? ओके ठीक आहे, चलो. तरी पण साडेबाराला हजर राहत जावा. हा, नोटिफिकेशन जर एखाद्या वेळेस नाही आलं तरी साडेबाराला हजर राहत जावा. ओके चलो ठीक आहे. नेक्स्ट, आता मराठी व्याकरणावरील काही पुस्तकं बघायचे आहेत ज्याच्यावरती प्रश्न येतो. आज हे संपतंय बाळा, बेसिकचे जे लेक्चर आहे ते आज पूर्णपणे संपत आहे. ओके, आता उद्या मी काय घेणार आहे, वर्णमाला घेणार आहे. ओके, चलो ठीक आहे. मराठी व्याकरणावरील काही पुस्तके या ठिकाणी बघा. विल्यम कॅरी यांनी मराठी व्याकरणावरचं पुस्तक लिहिण्याचा प्रयत्न केला. ओके, लक्षात घ्या. बघा, विल्यम कॅरी यांनी मराठी भाषेवरतील पहिलं पुस्तक लिहायचा प्रयत्न केला. त्याचं नाव होतं the grammar of Maratha language. The grammar of Maratha language हे पुस्तक इंग्रजीत होतं. विल्यम कॅरी यांनी अठराशे पाच मध्ये ते पहिलं पुस्तक लिहिलं होतं. ओके, हा, अठराशे पाच मध्ये इंग्रजी भाषेतील ते होतं. हा, पुढं गंगाधर शास्त्री फडके, महाराष्ट्र भाषेचे व्याकरण. लक्षात घ्या बाळांनो. आता गंगाधर शास्त्री फडके यांनी सुद्धा काय लिहिलेलं आहे, महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि हे पहिलं मुद्रित पुस्तक होतं अठराशे छत्तीस मध्ये. अठराशे छत्तीस मध्ये दोन पुस्तकं प्रकाशित झाली व्याकरणावरची, एक दादोबांचं आणि एक गंगाधर शास्त्री फडके यांचं. पण लक्षात घ्या, जे दादोबांचं पुस्तक होतं ते तीन महिन्यानंतर प्रकाशित झालं आणि तीन महिन्याच्या अगोदर हे मुद्रित पुस्तक पहिलं गंगाधर शास्त्री यांचं झालं होतं. काही काळ गंगाधर शास्त्री यांना सुद्धा आद्य व्याकरणकार मानलं गेलं होतं, परंतु अलीकडं अलीकडच्या काळामध्ये की गंगाधर शास्त्री फडके यांना आद्य व्याकरणकार न मानता दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मानलेलं आहे. कारण हे पुस्तक मुद्रित असून सुद्धा हे पुस्तक मुद्रित असून सुद्धा जे लोकांना समजलं गेलं पुस्तक ते कोणतं होतं, तर दादोबांचं होतं. ओके, लक्षात घ्या, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सुद्धा महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हेच पुस्तक लिहिलंय, अठराशे छत्तीस मध्येच लिहिलेलं आहे. ओके, म्हणून महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिलं म्हणून त्यांना पाणिनी असं म्हणतात. बर ठीक आहे. ओके, लक्षात घ्या की <clears throat> तुम्ही आता लाईव्ह बघताय, हे नंतर मी तुम्हाला रेकॉर्डिंग टाकतो बाळांनो. ओके, ठीक आहे. लक्षात घ्या, हे पाणिनी कोण होतो, तर पाणिनी जो हा होता, लक्षात घे बाळा, हा जो पाणिनी होता तो पाणिनी संस्कृत व्याकरण करता होता. कोणता? संस्कृत व्याकरण करता. यांनी <clears throat> Ashtadhyayi Ashtadhyayi हा संस्कृत मधील संस्कृत व्याकरणावरचा संस्कृत व्याकरणावरचा फार महत्वाचा ग्रंथ लिहिला, म्हणून त्यांना उपमा दिलेली, लक्षात घ्या, त्यांना पाणिनी असं म्हणतात. आणि त्याच या अष्टाध्यायी या ग्रंथासारखाच ग्रंथ लिहिला दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी, म्हणून त्यांना मराठी भाषेचे शिवाजी असं म्हणतात. पाणिनीचा अर्थ पाणी पिणे नाहीये, पाणिनी ही उपमा दिलेली आहे. जसं तुम्हाला म्हणतात बघा, तुमची आजी म्हणती माझा नातू म्हणजे वाघ आहे वाघ, म्हणजे तुम्हाला त्याची उपमा दिलेली आहे. तसं पाणिनी हा संस्कृत व्याकरण करता होता, ज्यांनी अष्टाध्यायी हा काय लिहिलेला आहे, संस्कृत ग्रंथ लिहिलेला आहे व्याकरणावरचा, आणि त्याच्याच आधार घेऊन जे आताचं व्याकरण आहे ते व्याकरण आपल्याला काय झालेलं आहे, माहीत झालेलं आहे. त्याच्यामुळं लक्षात घ्या, आपले जे दादोबा पांडुरंग तर्खडकर होते त्यांना उपमा दिलेली आहे कुणाची, तर संस्कृत व्याकरण करते दादोबा पांडुरंग तर्खडकर यांची. ओके, चलो मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं की आपले मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कुणाला ओळखतात हे तुम्हाला माहित आहे. पीडीएफ टाकतो, ओके, don't वरी. चलो नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा काय आहे ते. मोरो केशव दामले, मोरो केशव दामले यांनी सुद्धा एक पुस्तक लिहिलं मराठी व्याकरणावरचं. मोरो केशव दामले यांनी सुद्धा एक पुस्तक लिहिलं, त्याचं नाव आहे शास्त्रीय मराठी व्याकरण. काय नाव आहे बाळांनो? शास्त्रीय मराठी व्याकरण. आणि हे पुस्तक कधी प्रकाशित झालं तर एकोणीसशे अकरा रोजी हे पुस्तक प्रकाशित झालं. मला सांगा आपल्या वर्णमालेमध्ये बघा, मोरो केशव दामले यांनी आपल्या वर्णमालेमध्ये, I am P प्रश्न आहे, मी तुम्हाला पुढे तर सांगेनच, बघूया कोण सांगते ते, की आपल्या मराठी वर्णमालेमध्ये मोरो केशव दामले यांनी दोन वर्णांना स्थान दिलेलं आहे. ते दोन वर्ण कोणते हो? बघूया याचं उत्तर कोण सांगते ते. आपल्या वर्णमालेमध्ये आपल्या वर्णमालेमध्ये मोरो केशव दामले यांनी दोन वर्णांना स्थान दिलेलं आहे, ते दोन वर्ण कोणते? अगदी बरोबर, कोणते आहेत होते दोन वर्ण? कोण सांगेल मला? इकडं नाही दिसत. ते दोन वर्ण कोणते आहेत? क्ष आणि ज्ञ चुकीचं आहे. हा राईट, कोण आहे हा? सत्तू पाटील. ओके, लक्षात घ्या रे, हा खूप महत्वाचा आहे बाळांनो, लक्षात घ्या. क्ष आणि ज्ञ, क्ष आणि ज्ञ यांना प्राध्यापक सबनीस सरांनी दिलं. क्ष आणि ज्ञ यांना, क्ष आणि ज्ञ हे जे दोन आहेत तुम्ही सांगताय ते क्ष आणि ज्ञ या दोन कोणी दिलं? प्राध्यापक सबनीस सरांनी, प्राध्यापक सबनीस. आणि आपल्या मराठीमध्ये जे इंग्रजी वर्ण आहेत, आपल्या आपल्या याच्यामध्ये जे आहेत अ आणि अ, कोणते? अ आणि अ, याला कोणी दिलं तर प्राध्यापक अरविंद मंगळुरेकरांनी स्थान दिलेलं आहे. ओके, आणि लक्षात घ्या, आपल्या वर्णमालेमध्ये कोणी स्थान दिलं असेल ज्याला आपण स्वरादी असं म्हणतो, ओके, अनुस्वार आणि विसर्ग, अनुस्वार आणि विसर्ग या दोन स्वरादींना आपल्या वर्णमालेमध्ये स्थान कुणी दिलं असेल तर मोरो केशव दामले यांनी दिलेलं आहे. अगदी बरोबर. ओके, चलो पुढचं बघा काय आहे ते. पुढचं आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी व्याकरणकार की मराठी व्याकरणावर निबंध म्हणून त्यांना मराठी भाषेचे शिवाजी असं म्हटलं जातं. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी मराठी व्याकरणावरती निबंध लिहिले आहेत म्हणून त्यांना आपण काय म्हणलं जातं बाळांनो, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणून ओळखलं जातं. प्राध्यापक सबनीस यांना आधुनिक मराठीचे उच्चतम व्याकरण हे पुस्तक लिहिलेलं आहे, ज्यांनी आपल्या व्याकरणामध्ये क्ष आणि ज्ञ या दोन वर्णांना स्थान दिलेलं आहे. पुढे बघा कृपा कुलकर्णी, कृपा कुलकर्णी यांनी लिहिलेलं आहे मराठी व्याकरणाचे व्याकरण, मराठी व्याकरणाचे व्याकरण हा हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. प्राध्यापक अरविंद मंगळूरकर यांनी कुठे लिहिलेलं आहे तर मराठी व्याकरणाचा पुनर्विचार, मराठी व्याकरणाचा पुनर्विचार. आणि अ आणि अ या दोन इंग्रजी वर्णांना, या दोन इंग्रजी वर्णांना आपल्या वर्णामध्ये स्थान दिलेलं आहे. आणि लक्षात घ्या यांना आपण आदत्त, यांना आपण काय म्हणतो, आदत्त सुद्धा म्हटलं जातं. ओके, आणि लीला गोविलकर, इथं गोविलकर आहे, लीला गोविलकर मॅडमनी एक पुस्तक लिहिलेलं आहे मराठीचे व्याकरण, हे सुद्धा पुस्तक महत्वाचं आहे. ओके, ठीक आहे. मला वाटतं या ठिकाणी आपला जो बेसिकचा बेसिकचा जो घटक आहे भाषा आणि भाषा विकास याच्यामधलं परीक्षेच्या दृष्टिकोनातून जेवढं मला महत्वाचं वाटत होतं तेवढं मी घेतलेलं आहे. ओके, चलो, अगदी अगदी बरोबर. ओके, हा, जेवढं मला महत्वाचं वाटत होतं मी तेवढं काय केलेलं आहे, घेतलेलं आहे. लक्षात घ्या, मी तुम्हाला शेवटी समानार्थी आणि समानार्थी आणि विरोधार्थी शब्द अं, शेवटी देईल. आता मी पहिलं काय करत होतो लक्षात घ्या, काही समानार्थी शब्द आहेत, काही विरुद्धार्थी शब्द आहेत, ते मी तुम्हाला काय करेल एक एक तासाचं शेवट लेक्चर घेऊन महत्वाचं महत्वाचं रोज देत जाईल. हा, ओके, चला थांबूया या ठिकाणी. हा.